हे आहे मीडिया वन नेटवर्क आणि आपण पाहत आहात Maharashtra One News. आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
या, या, या.
वस्तू कशा आता टाकतात ना मुलं बाहेर, तर हे सगळं टाकावं कलाकृती चिकट काम असतं. छोटे छोटे काय बनवलंय? म्हणजे तुकडे तुकडे सुद्धा वाया घालवायचे नाहीत. त्याच्यामध्ये
असलं ना तर हे महत्वाचं आहे. मावशी कोण?
मोबाईल, मोबाईल. याच्यामध्ये गुंतली ना की त्यांना
ठीक आहे.
हे करता करता मग अभ्यासात पण आवड वाटते.
किती पोरांनी सहभाग घेतला?
पहिली ते चौथी. विद्यार्थी कलाकृती प्रदर्शन. आता आपण काय करणार आहे? असं बघत बघत चला. इकडून इकडून बघत बघत जायचं. लांब लांब सारखा करा.
वस्तू बघत बघत जायचे बाळांनो सगळ्या.
हे हळूहळू हळू बघा की पुन्हा इकडे याला एक वेढा मारायचा पुन्हा. शिस्तीत बघा की, शिस्तीत बघा की, पळताय कुठं?
जाऊ.
धर हे फोटो घे. हा? कापसाचा सांता क्लॉज. हे हे यांचं वेगळं, तू कसं बनवलं, तू कसं बनवलं, तू काय केलं. तर याच्यामध्ये ही जी आहे, आता ही जी कला आहे जी आपण दाखवतोय विद्यार्थ्यांना, ती तुमच्याकडून, आमच्याकडून, आईच्या गर्भातून बाहेर आलेली मुलं आहेत. त्यांनी आईनं जे काही त्या मुलांवर संस्कार केले ते गर्भसंस्कारापासून आतापर्यंत आले. आणि ही जी कलाकृती आहे ते आमच्याकडून त्यांच्याकडं, जन्मतः तुमच्याकडून त्यांच्याकडं, फक्त त्याला टच करण्याची गरज आहे. ते तुमच्याकडे ते आहे, तू कर बाळा, तू हे करू शकतो, you can do it, एवढं आपण म्हणायचं आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. याच्यामध्ये चित्रकला आहे, याच्यामध्ये कोलाज काम आहे. आमच्या भगिनी म्हणतात कोलाज म्हणजे काय, काहीही चिटकू द्या, म्हणजे बोटाचं त्या मुलांशी जे मातीशी नाळ आहे, माता आणि माती या दोन्ही गोष्टींना मुलांनी कधीही विसरता कामा नये. मग मातीशी नाळ जुळावी, मातीशी नाळ जुळली की मातेशी नाळ जुळते. आणि म्हणून मुलांचे हात कुठं रमले पाहिजेत, मातीमध्ये गेले पाहिजे. गोट्या खेळत असताना मुलं बोटांनी खेळतात, मातीमध्ये मुलं पाच बोटांनी टिमतात. आपण काटे चमचे देतो, काटे चमचे ऐवजी
सावकाश या, या बघत बघत यायचं मस्तपैकी. हा, इयत्ता पहिली, इयत्ता पहिलीचा वर्ग. अरे अरे प्रदर्शन बघत बघत यायचं वस्तूच्या. हा, वस्तू बघत बघत सगळ्या वस्तू बघा बारकाईनं. पुन्हा बेंच मागे घेतला का ह्यानं? हे तर चला इकडे बघा, या बाजूच्या बघा. ए पहिली या बाजूच्या बघा वस्तू. शिवराज बस खाली बाळा. या, चला. हा या की तसं चला. हा,
सगळे टेबलच्या भोवती
कोणकोणत्या वस्तू आहेत, कुठल्या छान वस्तू आहेत, तुम्ही आणलेल्या वस्तू कुठं आहेत.
वस्तू बघा सगळ्यांनी बघा, किती सुंदर क्राऊन बनवलेला आहे हा. तिकडे बघा आणि समोर बघा.
चला.
थोडं थोडं पुढं चला, असं इकडं.
ते वापरायचं.
त्यांनी बनवलेलं गावकरी येऊन बघतात,
छान बनवलं, मस्तच.
भावना खूप महत्वाची.
चारी माणसं
त्याच्यात दुसरा एक मार्ग झाला कोलाचा, सचिन तेंडुलकरचा. त्याच्यात कोलाज तयार करतो जगामध्ये. ह्या दोन गोष्टी मिळून आल्या म्हणून म्हणलं चला आता दोन वस्तू इकडच्या बनवू, चित्र काढा. हा, असं त्यानुसार मग हे झालं. हे आमचा फक्त वर्गापुरते झाला विचार.
थोड्या वस्तू
आणि मुलं जे आहेत उत्सुक आहेत, पालक सगळे हे आहेत.
एकच मिनिट, पॅन्ट मारतो.
हा, आणि
मी सौ शोभा नवनाथ शिंदे, मुख्याध्यापक, जीप प्राथमिक शाळा देऊर. आज आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही विविध कलाकृतींचं प्रदर्शन भरवलं होतं. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या मातकामाच्या वस्तू, चिकटकामाच्या वस्तू, कोलाजकामाच्या वस्तू, टाकावापासून काही टिकाऊ वस्तू अशा विविध पद्धतीनं बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन भरवलं होतं. या प्रदर्शन भरवण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना संधी मिळावी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये विविध कौशल्य निर्माण व्हावी आणि त्यांना पुढील आयुष्यात त्याचा आवड निर्माण व्हावी, त्यातूनच त्यांना विविध वेगवेगळ्या प्रकारचा कलागुण व्यवसाय करण्यासाठी थोडंसं लहानपणापासूनच त्यांना त्याची आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही हे प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्यामध्ये सर्व इयत्ता चौथी ते पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केलं. त्यामध्ये विविध प्रकारच्या वस्तू बनवून त्यांनी तर केलं, त्यांच्याबरोबर त्यांच्या पालकांनी सुद्धा त्यांना उत्तम असं सहकार्य केलं. आमचे स्टाफ मेंबर सर्वांनी चांगलं उत्तम मार्गदर्शन केलं आणि त्यातून निर्माण झालेल्या वस्तूंचं आज प्रदर्शन भरवलं. आणि या प्रदर्शनासाठी देऊरगावच्या ग्रामस्थांनी आणि सर्व पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्वजण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहण्यासाठी तर आले, त्याबरोबर सर्वांनी वेळ देऊन प्रत्यक्ष पाहिलं आणि उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला. त्याबद्दल प्रथमतः देऊर ग्रामस्थ आणि पालकांचं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर असेच कार्यक्रम आम्ही वेगवेगळे उपक्रम सतत चालूच राहणार आहे. त्या प्रत्येक उपक्रमासाठी सर्व ग्रामस्थांनी चांगला प्रतिसाद द्यावा आणि त्याचबरोबर आम्हाला भरभरून सहकार्य आहेच, पण असंच करत राहावं असं आवाहन करते आणि मी थांबते.
उपस्थित आहोत. खरं तर ही ग्रामीण भागातील आपली शाळा, इथं आपण सर्वजण लहानाचं मोठं झालो, खेळलो, बागडलो अशी ही वास्तू. या वास्तूचा जीर्णोद्धार व्हावा, थोडी प्रगती व्हावी, नवीन युगाप्रमाणे सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हाव्या, या तळमळीने आपण सर्वजण इथे कार्य करतो. या शाळेच्या विकासासाठी आवश्यक असणारी सर्व गोष्टी माझ्या हातून आई मुदाईची सेवा म्हणून घडावी अशी मनापासून इच्छा आहे माझी आणि त्यासाठी आपण सर्वांचं सहकार्य मिळावं. मी आपल्याला शाळेला आश्वस्त करतो की आपल्या कुठल्याही उपक्रमात कुठलाही काय आर्थिक जर काय आपल्याला मदत लागली तर आपण मला सांगावं, त्याप्रमाणे आपण नियोजन करूया आणि मुलांच्या प्रगतीसाठी आपण दिवसेंदिवस, जसं तुम्ही शासकीय सेवक आहात, शासकीय सेवकाप्रमाणे तुम्ही काम करता, पण त्याच्या बाहेर जाऊन एक पालक असं स्वतःला समजून तुम्ही काम केलं तर मुलांच्याकडे तुमचं आणखी स्वतः बारकाईने लक्ष राहील याची मला खात्री आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही काम कराल.
असा मला विश्वास आहे. आपण या या ठिकाणी मला बोलवलं आणि त्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिला, तर सर्वांचे मी आभार मानतो. शाळेतल्या कार्यक्रमामुळे आपल्याला वेळ देऊ शकत नाहीये. 10चं टायमिंग होतंय, पण ते बापला उशीर आहे आल्यामुळे आपल्याला आपण हा कार्यक्रम कंटिन्यू.
1500 कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण. छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था. तुमच्या टू व्हीलरचा स्पेशलिस्ट डॉक्टर, प्रभुकृपा ऑटोमोबाईल, वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अंजली कृषी पर्यटन केंद्र, तरडगाव. सुट्टीचा आनंद निसर्गाच्या सहवासात. प्रसिद्ध सूत्रसंचालक व वक्ते प्रकाश राजे. सोहळे अनेक, सूत्रसंचालक एक.